शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी असणार आहे, कारण की PM किसानचा 21वा हप्ता आता आज जमा होणार आहे. राज्यातल्या 90.41 लाख शेतकऱ्यांना लाभ मिळणार.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. नांदेड जिल्ह्यामध्ये 2,32,883 जणांची eKYC प्रलंबित असल्यामुळे बियाणे खरेदीसाठी अनुदान मिळण्यास प्रारंभ होतोय. 5,47,444 शेतकऱ्यांना 473 कोटी रुपयाचे अनुदान वितरित करण्यात आलेले आहे. कपाशी वेचणीचा दर महागलेला असून कपाशीचे दर मात्र घसरलेले आहे. शेतकऱ्यांचे गणित जुळेना, भाव वाढवा शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते. खरीपाचे पीक गेले, रब्बीचे सुद्धा मेळ जुळेना, विजेचा लपंडाव सुरू असून पाणी असून सुद्धा देता येईना, रोगराईपासून बचावासाठी उपाययोजना करावी शेतकऱ्यांकडून अशा प्रकारच्या अनेक मागण्या केल्या जात आहे. 2.5 एकर मोसंबी बागेवरती फिरवला जेसीबी. मोसंबीला बाजारामध्ये कवडीमोल भाव मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांचा आता संताप व्यक्त होत आहे. कापूस मका खरेदी केंद्र सुरू करा, संघर्ष शेतकरी संघटनेकडून मागणी केली जाते. प्रशासनाला सुद्धा निवेदन देण्यात येत आहे. थंडीमुळे कांद्यावरती करपा रोगाचा प्रादुर्भाव होत असून निफाड तालुक्यामध्ये कडाक्याच्या थंडीचा पिकावरती परिणाम होतोय. उद्योगपतींचे कर्ज माफ केले जाते, मात्र शेतकऱ्यांचे का होत नाही असे रविकांत तुपकर म्हणाले. बँक मायक्रो फायनान्स विरोधामध्ये आंदोलन करणार, तसेच मायक्रो फायनान्स यांना लायसन नाहीत असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. रायगडामध्ये भाताला प्रति क्विंटल 2369 रुपयांचा दर मिळाला. रायगड जिल्ह्यामध्ये 44 केंद्रावरती होणार भात खरेदी, जिल्हाधिकारी जावडे यांच्याकडून माहिती देण्यात आली. साखर उद्योगाला तारण्यासाठी हमी भाववाढ हाच पर्याय असणार. जागतिक बाजारामध्ये प्रतिकूल दर मिळतोय, भारताला पुढच्या वर्षापर्यंत करावी लागणार प्रतीक्षा. मुख्यमंत्र्यांनी खडसावले, शिंदे गटाचे मंत्री नरमले, सुरुवात तुम्ही केली, यापुढे पक्षप्रवेशाची पथ्ये पाळा, मुख्यमंत्र्यांनी शिंदे सक्षम मंत्र्यांना सुनावले. तूर पिकावरती शेंगा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसून येत असून उत्पादनामध्ये होणार मोठी घट. तूर उत्पादक शेतकरी चिंताग्रस्त झाले असून उपाययोजना करण्याची गरज. हेक्टरी मर्यादा घटवल्यामुळे शेतकऱ्यांची कापूस कोंडी होते. जाचक अटींचा शेतकऱ्यांना करावा लागतोय सामना. सीसीआयच्या केंद्रावरती कापूस खरेदीला सुरुवात झालेली असून केवळ 553 जणांचेच प्रमाणीकरण करण्यात आले. सौर ऊर्जेसाठी महावितरणला जमिनीची गरज आहे. खासगी जमिनीचाही यामध्ये समावेश असून 1,500 एकर जमीन 59 उपकेंद्रांना प्रदान करण्यात आली. बारदाना नसल्यामुळे सोयाबीन खरेदीमध्ये खोडा निर्माण होत असून प्रत्यक्ष खरेदी मात्र नगण्य होते. रासायनिक निविष्ठांमुळे शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. नैसर्गिक शेती परिषदेमध्ये राज्यपाल आचार्य देवव्रत यांचे प्रतिपादन. वन्य प्राण्यांनी पीक तुडवले, विम्यामधून ते होणार कव्हर. मुसळधार पावसाने नुकसान झाल्याचेही विमा संरक्षणामध्ये कव्हर केले जाणार.
वाडेगावामध्ये दिवसाढवळ्या 2,80,000 रुपये लंपास करण्यात आले. स्टेट बँक ऑफ इंडिया समोरची ही घटना असून घटना ही CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. हैदराबादच्या बियाणे कंपनीकडून शेतकऱ्यांची 62 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आलेली आहे. तेलंगणामधील MDवरती पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सोयाबीन खरेदीसाठी राज्यामध्ये 367 हमी केंद्र पहिल्या दिवशी 58 शेतकरी दाखल झालेले असून नोंदणीचा गुत्ता होतोय. राज्यामधील अनेक केंद्रावरती काटापूजन करण्यात येत आहे. डिसेंबर 2026 पर्यंत सेन्सेक्स हा 1,07,000 अंकावरती जाणार. आर्थिक वर्ष 2028 पर्यंत नफ्यामध्ये दरवर्षी 17% वाढ होणार, मॉर्गन स्टेनचा अंदाज. मूर्तिजापूर तालुक्यामध्ये थंडीची लाट, जनजीवन विस्कळीत झालेले असून तापमानामध्ये सतत घसरण होते. सर्वत्र धुक्याची चादर, शेकोट्या सुद्धा पेटल्या. कुठे पेरणीची तर कुठे पिकास पाणी देण्याची घाई होते. महान परिसरामध्ये रब्बी हंगाम जोरामध्ये असून शेतकरी सुद्धा कामामध्ये व्यस्त आहे. हरभरा पेरणीस शेतकऱ्यांची अधिक पसंती मिळत आहे. मेहकर तालुक्यामध्ये रेशन तांदळाचा निकृष्ट दर्जा बघायला मिळतोय. ग्राहकांमध्ये नाराजी सुद्धा व्यक्त केली जाते. ग्राहक त्रस्त झालेले असून पुरवठा विभागावरती रोष व्यक्त केला जातोय. केबल तुटल्याने बँकेची लिंक ठप्प होते. शेतकऱ्यांची गैरसोय होत असून चांडोळ येथील बँकेसमोर ग्राहक ताटकळत पडलेले आहे. वेचणीला मिळेना मजूर, 20 किलोसाठी 200 रुपये मजुरी. शेतकऱ्यांचे पांढरे सोने शेतामध्येच मजुरांच्या टंचाईमुळे वेचणी ठप्प झालेली आहे. हा DBTद्वारे पात्र लाभार्थ्यांना पूर्वसंमती कधी मिळणार? कृषी कार्यालयाकडून होत आहे विलंब. आचारसंहितेमध्ये सुद्धा पूर्वसंमती देणे शक्य आहे. कपाशीवरती लाल्या रोगाचा कहर, शेतकऱ्यांची आता चिंता वाढलेली आहे. कारंजा तालुक्यामधील चित्र हे स्पष्ट झालेले असून उत्पादन सुद्धा घटणार. CCI मार्फत खरेदी सुरू करण्याची शेतकऱ्यांकडून मागणी केली जात आहे. खाद्यतेल झाले स्वस्त, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मात्र चिंता व्यक्त केली जात आहे. कवडीमोल भावाने केळीची विक्री केली जाते. उत्पादकांचे अर्थकारण कोलमडलेले असून शासनाकडून केळी पिकाला हमीभाव देण्याची शेतकऱ्यांमधून मागणी केली जात आहे. बेरोजगारांना व्यवसायासाठी 50 लाख रुपयांपर्यंत कर्ज देण्यात येणार. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम पार पडलेला असून रोजगारांच्या संधी निर्माण करण्याचा यामध्ये प्रयत्न सुरू आहे. नैसर्गिक जलस्रोत उजनी कालव्यावरील सर्वच अतिक्रमण 16 आठवड्यामध्ये काढा. मंगळवेढा तालुक्यामधून जनहित याचिका, कोल्हापूर खंडपीठाचा निर्णय. पंतप्रधान विकसित भारताद्वारे 10,000 हातांना काम देण्यात येणार. पहिल्या नोकरीसाठी 15,000 रुपयांचे अनुदान मिळणार. देवड्यामध्ये रब्बी हंगाम मशागतीस प्रारंभ झालेला असून मक्का काढणी ही अंतिम टप्प्यामध्ये. कांदा बियाणे, खते, औषधांचा खर्च हा दुप्पट झालेला असून रब्बीच्या आशेने आता मेहनतीवरती भर देण्यात येणार आहे. अवकाळी पावसामुळे देवड्यामध्ये शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडलेले असून खर्च सुद्धा निघालेला नाही.
जमिनीमध्ये बुरशीचा वाढता प्रादुर्भाव, मशागत खर्चामध्ये वाढ झालेली असून पिळकोस परिसरातील शेतजमिनीवरती पांढरा थर आलेला आहे. रब्बी कांदा लागवड मशागतीस अडथळे आता निर्माण होत आहे. कांद्याच्या रोपांना सोन्याचा भाव आलेला असून 3000 रुपये पायली आहे. एका वाफ्याची किंमत हे 2 ते 3 हजार रुपयांत आता गेलेली आहे. जलजीवन मिशनमुळे येवला तालुक्याची वाटचाल ही टँकर मुक्तीकडे. नांदूर मधेश्वर धरणामधून 3.737 दशलक्ष घमी पाणी आरक्षित करण्यात आलेले असून गावांना आता लाभ मिळणार. पेठ तालुक्यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरामधून भात कापणी तसेच काढणीला वेग आल्याचे चित्र दिसून येत आहे. पारंपरिकतेला दिला शेतकऱ्यांनी फाटा. शिक्षक द्या शिक्षक म्हणत विद्यार्थ्यांची आर्तहाक. येवला येथे हवालदार वस्तीच्या पालकांनी केले आंदोलन. 2.25 कोटी अपात्र लाभार्थ्यांना मोफत धान्य योजनेमधून वगळण्यात आलेले आहे. केंद्रीय अन्न सचिवांकडून माहिती देण्यात आली. बाभळी बंधाऱ्याचे दरवाजे अखेर बंद करण्यात आले. अखेर शेतकऱ्यांकडून सहमती, जिल्हाधिकाऱ्यांची मध्यस्थी करण्यात आलेली असून शेतजमिनीच्या अधिग्रहणाची मावेजा देण्याची होते मागणी. 500 नक्षलींची 3 लेअर सुरक्षा, तरीसुद्धा अचूक टिपला गेला लाल दहशतीचा चेहरा, हिडमाचा झाला रक्तरंजित अंत. आता कृषी अधिकाऱ्यांना मिळणार मोफत लॅपटॉप आणि बांधावरूनच होणार काम. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील 420 अधिकाऱ्यांना या सुविधा प्राप्त करण्यात येणार. हजारो महिलांमध्ये तयार झाली स्वयंरोजगाराची उमेद. 69,000 नवीन लखपती दिदीचे लक्ष. आधीच दिवस लहान आणि त्यामध्ये वीज बिल न भरल्यामुळे घरामध्ये अंधार, पुरवठा खंडित करण्याची धडक मोहीम महावितरणाने केली सुरू. वेळेवरती वीज बिल भरणे गरजेचे. कापसाला प्रति क्विंटल 8,060 रुपयांचा दर. CCI केंद्राचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. मोसंबीला बाजारामध्ये कवडीमोल भाव मिळत असून बासरवाडा येथील शेतकऱ्याने बागेवरती फिरवला जेसीबी. कापूस खरेदीसाठी ऑनलाईनचे बंधन, शेतकऱ्यांचा अल्प प्रतिसाद मिळत असून बदनापूर तालुक्यामध्ये कापूस विक्रीसाठी केवळ 2338 जणांची नोंदणी करण्यात आली. उत्पादक शेतकरी संभ्रमामध्ये. बँकांच्या होल्डमुळे अनुदानच गोठले, शेतकरी सापडले आर्थिक चक्रव्यूहामध्ये. टेंभुर्णी परिसरातील शेतकऱ्यांनी आता अद्रक तसेच हळद पिकाकडे वळावे. फळबागेमध्ये शिवारफेरी व न्याहारीचा कार्यक्रम पार पडला. यावेळी कापसे यांच्याकडून ही माहिती देण्यात आली. eKYCसाठी मुदतवाढ, लाडकी बहीणचा जीव भांड्यामध्ये पडला. ग्रामीण भागामध्ये नेटवर्क तसेच इतर अडचणीचे कारणे आहे. तुळजापुराच्या केंद्रावरती हमीभावाने सोयाबीन खरेदीची तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे. ऑनलाईन नोंदणी ही आवश्यक असणार आहे. यामध्ये 12% आर्द्रता असलेले सोयाबीन आणण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे.
राज्यामधील 25 जिल्ह्यांमध्ये वाघ व बिबट्यांची पसरली दहशत. वन विभागाकडे केवळ 9,000 वनरक्षक असून जलद कृती 24 वनाधिकारी आणि 220 वनरक्षकांची अजून सुद्धा गरज आहे. मोर्शी बाजार समितीमध्ये मक्याची विक्रमी आवक झालेली असून शेतकऱ्यांना सुविधा देण्यावरती भर वाढलेली आहे. मक्का हा 1700 रुपये प्रति क्विंटल दराने विकला गेला आहे. भंडारा जिल्ह्यातील प्रकल्पांमध्ये 89% पाणीसाठा उपलब्ध असून रब्बी सिंचनासाठी मागणी नाही. उन्हाळी धान लागवडीकडे वाढला कल. धानाच्या अपुऱ्या हमीभावाबाबत शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. बोनस आणि खरेदी केंद्राबाबत सुद्धा मागणी केली जाते. उत्पादन खर्चामध्ये मोठी वाढ झालेली असून योग्य हमीभावाबरोबर बोनसची सुद्धा मागणी वाढलेली आहे. रिफ्लेक्टर नसलेले यमदूत सुसाट सुटलेले असून वर्षभरामध्ये 9 लाखांचा वाहनांना दंड बसतोय. RTOच्या पथकाकडून कारवाईची विशेष मोहीम सादर होणार. तपासणीमध्ये 1308 वाहने आढळले दोषी. तूर पिकावरती शेंगा पोखरणाऱ्या अळीचा हल्ला होत असून शेतकरी चिंतेमध्ये सापडले. अवकाळी पावसामुळे धान पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. रोगांमुळे उत्पादनामध्ये घट होण्याचा धोका सुद्धा वर्तवला जात आहे. धानोराच्या 19 गावांमध्ये 5 कोटींचा उपजीविका प्रकल्प. शेती उत्पादन वाढ होण्याच्या मार्गावरती सुखरूप असून 50% उत्पन्न वाढीचे उद्दिष्ट असून 3 वर्षाचा उपक्रम. आधारभूत धान खरेदी विक्री केंद्र सापडले उद्दिष्टाच्या विळख्यामध्ये. कोरेगाव तालुक्यामध्ये होते 90,000 क्विंटल धान खरेदी. ऑनलाईनची ही अडचण निर्माण होत आहे. बोगस बियाण्यांमुळे धानाचे उत्पादन घटले. पंचनामा झाला. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा असून महसूल व कृषी विभागाने दखल घेण्यात यावी शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते. 5 कोटींचे चुकारे आले. 6,000 शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. गोंदिया जिल्ह्यामध्ये रब्बीतील 124 कोटी रुपयांचे थकले होते चुकारे. 4 महिन्यांतर आला निधी. 4 महिन्यांतर निधी आल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. खापा परिसरामध्ये लाल्यामुळे कपाशीचे पीक सुकण्याच्या मार्गावरती असून पीक विम्याचा लाभ द्यावा शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते, कारण पीक कर्ज परतफेडीची चिंता आता शेतकऱ्यांना उद्भवत आहे. कापसावरती प्रादुर्भाव, शेतकऱ्यांमध्ये वाढले चिंतेचे सावट. कापूस पिकाले धोक्यामध्ये, उत्पादन घट होण्याची शक्यता. शेतकरी सापडला आर्थिक कोंडीमध्ये. शासनाच्या धोरणामुळे कमी भावामध्ये विकावा लागतोय शेतमाल. आता चुकीला माफी नाही, प्रत्येक मुद्रांक दस्तीची तपासणी होणारच. गैरवापर रोखण्यासाठी शासनाचे हे कडक नियम लागू करण्यात आलेले आहे. प्रत्येक महिन्याला सादर करावा लागणार अहवाल. प्रधानमंत्री घरकुल योजनेचे हप्ते थांबलेले असून लाभार्थ्यांमध्ये निराशा व्यक्त होत आहे. घरकुलांचे बांधकाम सुद्धा अर्ध्यावरतीच. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.